Audio Jungle. Audio Jungle.
प्रथमतः आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून मी आमच्या निवासस्थानी स्वागत करतो. खरं तर 2025च्या रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला निमंत्रित करून आमच्या मनामध्ये ज्या काही संकल्पना आहेत त्या सांगणं आपल्याला गरजेचं असल्यामुळं आम्ही आज वेळ काढून आवर्जून आपल्या सर्वांसमक्ष पत्रकार परिषदेत काही गोष्टी जाहीर करणार आहोत. गेल्या 15-20 दिवसामध्ये अनेक घडामोडी या रहिमतपूर शहरामध्ये घडत गेल्या. वास्तविक या रहिमतपूर शहरामध्ये असणारे राजकीय कुणीही आमचे शत्रू नाहीत वैयक्तिक, ना सुनील माने आहेत ना माझे आहेत. रहिमतपूरच्या समाजाच्या विकासासाठी, रहिमतपूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सदैव प्रयत्न करणारे आणि रात्रंदिवस झगडणारे आमचे सुनील माने भाई असतील, मी असेल, आम्ही काम करत आहोत. अशा पद्धतीने काम करत असताना मग गेल्या 8-10 दिवसामध्ये मला जरा थोडंसं माझी भूमिका <coughs> स्पष्ट करणं गरजेचं असल्यामुळं गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये आपणाला मी सांगितलं होतं की माझी भूमिका योग्य वेळी मी स्पष्ट करेन आणि ती वेळ आज आलेली आहे. जाणीवपूर्वक मी आपल्याला एक नमूद करू इच्छितो की मंत्री महोदय, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांना मी 2-3 दिवस पटवून देण्याचा प्रयत्न करत होतो की साहेब, आपण महायुतीमध्ये जरी असलो तरी सर्वात मोठा असणारा पक्ष भारतीय जनता पक्ष आपल्याला थोडंसं दाबण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या अनुषंगानं आपण मग राष्ट्रवादीमध्ये असणारे आमचे सुनील भैया माने, अजितदादांचा गट आणि शिवसेना शिंदे गट, आपण जर भविष्यात नगरपालिकेमध्ये एकत्र युती केली तर चालेल का? त्यांनी येस म्हणल्यानंतर मग आम्ही सर्वांनी बसून आमच्या भूमिका जाहीर करण्याचं आपल्यासमोर ठरवलेलं आहे.
अण्णा पुढे.
निश्चितपणानं येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका ह्या रहिमतपूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, कारण की या रहिमतपूर शहरामध्ये सुनील भैया असतील, मी असेल, आमच्या दोघांच्याही मागं दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. सुनील भैयांच्या मागं अजितदादा आहेत, माझ्या मागं माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब आहेत. तसंच सातारा जिल्ह्याचे मंत्री आमदार मकरंदजी पाटील आहेत, माझ्या मागं शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत. त्याच्यामुळं ह्या घडामोडीमध्ये आमच्या रहिमतपूरच्यासाठी आमच्या ज्या संकल्पना आहेत, जो विकास आहे, उर्वरित राहिलेला विकास पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला कुठेही ताकद कमी पडणार नाही याची खात्री झाल्यानंतर आपणासमोर या गोष्टी स्पष्ट करण्यासाठी आज आपल्यासमोर बोलतोय. यानंतर भैया बोलतील.
तुमचं काय?
खरं तर कालच मी सातारला आमच्या वरिष्ठांशी फोनवर बोललो आणि इथल्या नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जी महाविकास आघाडीची जी काही भूमिका होती त्याच्यामध्ये जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ते आम्ही सगळे एकत्र बसलो. परंतु या ठिकाणी असणारं काँग्रेसचं आम्ही प्रयत्न केला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा, परंतु पुरेसं संख्याबळ जमत नसल्यामुळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची 140 वर्षाची शतकाची परंपरा आहे आणि काँग्रेस पक्षाचा मुख्य विरोधी पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या मागं काँग्रेसचा कार्यकर्ता कदापि जाऊ शकणार नाही. त्यासाठी या ठिकाणी पुरेसं संख्याबळ नसल्यामुळं या ठिकाणी आपल्याला जर या गावाचा विकास जर करायचा असेल, आपण या गावचे सुपुत्र आहोत, या गावातलं आपण अन्न खातो, या गावातलं पाणी पितो, तर आपलं कुठंतरी कर्तव्य आहे की या आपल्या गावाचा विकास कोण करेल, चांगल्या पद्धतीने गावाला कोण पुढे नेईल, याचा सर्वंकष विकास करून ज्यावेळेस आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण आदरणीय सुनील भैया माने यांच्या बरोबरीनं या निवडणुकीला आपण या ठिकाणी त्यांना पाठिंबा देऊया, अशा प्रकारची आमच्या सर्वांची चर्चा झाली आणि त्यानुसार आज आम्ही सुनील भैयांना या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचा आम्ही पाठिंबा दर्शवत आहे. खरं तर काकांनी परवाच सांगितलं की आदरणीय गुलाबराव माने भाऊ यांच्या कुशीत काका तयार झाले आणि काकांच्या माध्यमातून भैया तयार झाले. हा एक दुग्ध शर्करा योग जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु कुठं अर्जुन असला तर अर्जुनाच्या मागे श्रीकृष्ण असतो. आता वस्तुस्थिती अशी झाली की भाऊनी काकांना घडवलं आणि काका आता भैयांना सपोर्ट करतायत, ही चांगली गोष्ट आहे आणि ही रोकडेश्वर गल्लीत ही घटना घडते, त्यामुळं काँग्रेसची हनुमान गुडी आज यांच्याबरोबर आहे असं समजायला काय हरकत नाही. त्यामुळं सर्व पत्रकारांना माझी एकच विनंती आहे की आम्ही या ठिकाणी भैयांना सपोर्ट करतोय. आमची काँग्रेसची ताकद जरी कमी असली तरीसुद्धा आम्हाला कुणी हलक्यात सुद्धा घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण पक्षाकडे कार्यकर्ते जरी कमी असले तर ते वैचारिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या आणि गावचा अभ्यास असणारा, परिसराचा अभ्यास असणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळं या ठिकाणी सुनील माने आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, वासू काकांना, आनंद कोरे असतील, अविनाश ताते असतील, या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्वांना आम्हाला या ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळावी आणि जर शक्य झालं तर आम्हाला नगरपालिकेत सुद्धा कधीतरी स्वीकृत नगरसेवकाची संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण खूप चांगल्या सन्मानानं या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली. माझ्या दोन सहकाऱ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी या पत्रकार परिषदेला आम्ही पुन्हा एकदा पाठिंबा देतोय असं सांगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुळात सुपले म्हणले आम्हाला हलक्यात घेऊ नका, पण तुम्हा सगळ्यांना एक माझी विनंती आहे की आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय नामदार एकनाथ शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात, तसंच बीजेपीनं ह्या 15-20 दिवसामध्ये मला हलक्यात घेतलं, त्याच्यामुळे हा निर्णय घ्यावा लागला.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. रहिमतपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक 2 डिसेंबरला होती. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या महिन्यामध्ये खूप स्थित्यंतर झाले राजकारणामध्ये रहिमतपूरमध्ये. मगाशी काकांनी भूमिका मांडली, काँग्रेसनं भूमिका मांडली. आमचे कुणाचंही मनभेद नाहीत, वैचारिक मतभेद असू शकतात राजकारणामध्ये. शेवटी विचार हे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि विचारावर राजकारण आधारित असतं. ही काय हुकुमशाही नाही. त्यामुळे विचारानं आम्ही सर्वजण एकत्र आलो. निश्चित थोडंसं बोलणी चालणी करायला उशीर झाला, परंतु त्या ठिकाणी सगळ्यांचं उद्दिष्ट आहे आमच्या सगळ्यांचं की रहिमतपूर शहर हे देशामध्ये राज्यामध्ये एक नंबर झालं पाहिजे. 4 वर्ष प्रशासक आहे. प्रशासकाच्या काळामध्ये गावाची अवस्था खूप अडचणीत झाली. ज्या गावाला देशामध्ये विज्ञान भवनामध्ये 2दा पुरस्कार मिळाला स्वच्छ शहराचा, त्यामध्ये सर्व नागरिकांचं योगदान होतं. नगराध्यक्ष त्यांचे सर्व सहकार्याने प्रयत्न केले. निश्चित आमच्या सगळ्यांचा एक प्रयत्न असेल की सगळ्यांनी सबके साथ सबका विकास, कुठल्या एका विशिष्ट माणसाचा विकास करण्याच्या दृष्टीने आम्ही एकत्र आलो नाही. विकास किंवा राजकारणामध्ये आम्हाला कोणाला काय अपेक्षा आहेत म्हणून आम्ही एकत्र आलो नाही. त्या ठिकाणी रहिमतपूरच्या विकासाचा संकल्प प्रत्येकाच्या दृष्टीनं, शेवटी प्रत्येकाची दृष्टी असेल की कुणाला कसा विकास असला पाहिजे.
त्या ठिकाणी आता काकांनी सांगितलं की एक मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून आम्ही आलो. आता आविता त्या इथं ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचं काम करतात, मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. ह्या महिन्यामध्ये मी राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये गेलो. काका एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून काँग्रेस असेल किंवा सर्व जाती धर्माची माणसं, एक रहिमतपूरला एक वेगळी ओळख आहे. आपण जर बघितलं रहिमतपूरमध्ये या जिल्ह्यामध्ये काही शहरं आहेत की त्या शहरांची एक ओळख वेगळी आहे. म्हणजे साहित्य असेल, क्रीडा असेल, शिक्षण असेल, वैचारिक असेल, एक वेगळी परंपरा आहे. या ठिकाणी 50 वर्षाचा मी माझं 51 वर्ष वय सुरू आहे, परंतु कधीही हा जातीचा हा धर्माचा हा भेदभाव केला नाही. हा देश एकट्या जातीचा कुठलाही नाही, सर्व जाती धर्माच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशाची प्रगती झाली. जे जे देश धर्मावर निर्माण झाले, जर आपण देशाचा जगाचा इतिहास बघितला तर त्या ठिकाणी त्या देशाची अवस्था काय, आणि भारत हा एकमेव जगातला देश आहे की जो संविधानाच्या माध्यमातून चालला आहे आणि संविधान आपण घेऊन त्या ठिकाणी काम करतोय. निश्चित त्या ठिकाणी आमच्या सर्वांचं उद्दिष्ट आहे सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न करता आमचं हिंदुत्व आहे किंवा काकांचं हिंदुत्व आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं हिंदुत्व आहे. समोरचं हिंदुत्व आहे ते मनोविचाराचं हिंदुत्व आहे. त्यामुळे कुठल्या विचाराचं हिंदुत्व पुढे न्यायचं हे रहिमतपूरवासीय नक्की त्यांनी निश्चित केलेलं आहे आणि 2 तारखेला ते हिंदुत्व जपलं. शेवटी प्रत्येकाला, माझाही माझ्या धर्माचा प्रेम आहे, मी हिंदू आहे, मी रोज सकाळी अध्यात्म करतो, परंतु त्याचं सादरीकरण कुठं करत नाही रस्त्यावर. जे करायचे आहे ते आपल्या घरामध्ये असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन आम्ही निश्चित रहिमतपूरच्या विकासामध्ये कटिबद्ध आहोत. आज काका दोघांच्या मध्ये आहे, काँग्रेस आणि शिंदे गटाच्या. त्यामुळं अजितदादा या राज्याचे अर्थमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री आहेत. अर्थ खातं नगरविकास खातं एकत्र आलं तर रहिमतपूरचं काय होऊ शकतं तुम्हाला अनुभव आहे. म्हणजे दोन्ही, म्हणजे राज्यामध्ये दोन्ही महत्वाची खाती, अर्थ आणि नगरविकास, या माध्यमातून त्या ठिकाणी विकास करण्याची भूमिका असेल. आमचं कुणाहीच आहे आम्हाला द्वेष नाही.
पर्यटन शंभूराजे देसाई पालकमंत्री आहेत, मकरंदाबा त्या ठिकाणी मदत पुनर्वसन मंत्री आहेत.
मदत
अनेक खात्याच्या माध्यमातून विकासाला फार काय लागत नाही आणि कसा विकास करत असताना कुठल्या पद्धतीने विकास करू शकतो, प्रस्ताव कसे द्यायचे असतात, त्याचा पाठपुरावा कसा करायचा असतो. निश्चित या रहिमतपूरमध्ये येणाऱ्या आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे की या देशातलं राज्यातलं सर्वात चांगलं शहर रहिमतपूर कसं होईल त्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील. निश्चित आपण या ठिकाणी आज सगळ्यांनी म्हणजे काँग्रेसला हलकं घ्यायचं काय कारण नाही सुप्रे साहेब. शेवटी संख्या किती महत्वाची आहे, कार्यकर्ते किती महत्वाचे आहेत नाही ताटे साहेब, त्या विचाराचे मतदारही गावात आहेत काँग्रेसच्या. तुम्ही नाही म्हणला तर त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये काँग्रेस विचारधारेचे 10-20% 5-10% मतदान आहेत आणि जे विचारधारेचे मतदार आहेत ते विचारधारेचे मतदार सगळे एकत्र करून रहिमतपूर नगरपालिकेला दिशा देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी करणार आहे. मला नक्की खात्री आहे की रहिमतपूरच्या इलेक्शनमध्ये आमचे सर्व सहकार्य आम्ही निश्चित परफॉर्मन्स चांगला करू आणि त्या ठिकाणी जे जे काय रहिमतपूरसाठी करता येईल ते करण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस राहील. धन्यवाद. तर काय विचारायचं असेल तर विचारा.
नाही, आता भैयांनी मला सांगितलं त्याची एक शंकेचं निरसन मी करतो.
चालू बोलूया.
थोडंसं आम्हाला संकल्प निर्णय घ्यायला थोडा वेळ झाला आणि काय सीटाच्या बाबतीत काय समोरची पक्षाचे लोक आमच्याविषयी चुकीची चर्चा करतात. तुम्हाला साधं उदाहरण देतो. 100 100च्या एक आकडा असताना त्याच्या पुढे एक असतो. मग आम्ही एक आहे का 100 आहे हे येणारा काय ठरवलं ना. म्हणजे माझ्या पक्षाला किती जागा मिळाला, शिवसेनेला एक मिळाली का दोन मिळाल्या पेक्षा आमचे 20च्या 20 आहेत असं मानणारे आम्ही सगळेजण आहोत. निश्चितपणानं ते समोरच्यांनी समजून घ्यावं. आम्ही जागेसाठी नाही, आमच्या उमेदवाऱ्या कुणाच्या किती आहेत ह्याच्यासाठी लढत नाही, तर गावच्या विकासासाठी संपूर्ण योगदान देणारे आमचे सगळे सहकारी पक्ष आहेत.
काय करताय
सुपले साहेब, आपण काँग्रेसचे प्रतिनिधी म्हणून आहात. पाठीमागं असं कळलं होतं की आपण भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला होता.
चुकीचं आहे.
फोटो आहेत आमच्याकडे.
फोटो व्हायरल, ऐका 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 एक मिनिट, वस्तुस्थिती समजून घ्या.
त्यांचं ऐका ना.
याच्यामध्ये जो कार्यक्रम तिथं झालेला होता तो आदर्श माता पुरस्कार होता, तो राजकीय नव्हता, परंतु त्याच्यामध्ये त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बोलवले गेले होते.
हम्म.
परंतु तिथं माझे जे काही हितचिंतक आहेत त्यांना माझा करेक्ट कार्यक्रम लावायचा होता, त्याच्यासाठी त्यांनी हा सगळा उद्योग केलेला होता. हे तुम्ही अगदी त्याला चौकट जरी टाकली तरी मी तुमचे आभार मानेन. काय लक्षात घ्या. त्यामुळं पत्रकारांना ही प्रेमळ खोड असतेच की जरा कुठं काही सापडतंय का, जरा असं असं करायचं, ते साहजिक आहे. आणि पत्रकार हे असण्याचं ते जागृत आणि ज्वलंत उदाहरण आहे असं मी समजतो. आता आमची जी भूमिका आहे ती मगाशी मी सांगितलेली आहे. काँग्रेस जरी इथं कमी असली तरी सुद्धा आज सुनील मानेंच्या बरोबर जायचं कारण एकच की समविचारी राष्ट्रवादी काँग्रेस ही शिवशाहू फुले आंबेडकर या विचारधाराला मानणारी आहे. त्यामुळं काँग्रेसची विचारधारा आम्हाला इथं लागू पडते. आम्ही भाजपसोबत नाही जाऊ शकत.
तुम्ही जो स्वीकृत सदस्याचा मुद्दा घेतला, अजितदादा गटावर काँग्रेसचा विश्वास नाही का स्वीकृत सदस्य घेतले? जाहीर पत्रकार परिषदेत तुम्ही बोलला, मग अजितदादा गटावर विश्वास नाही का की काँग्रेसला पुन्हा भविष्यात बरोबर घेऊन स्वीकृतपद देतील?
हां, नाही असं काय नाही,
जसं राज्यात विश्वास नाही तसं रहिमतपुरात विश्वास आहे का नाही?
आमचा सुनील मानेंच्यावर विश्वास आहे.
मग पत्रकारांसमोर कशा विषय मांडला?
थांबा थांबा थांबा, काय होतंय, काही गोष्टी ऑफ the record बोलाव्या लागतात राजकारणात. हे जरी खरं असलं तरी सुद्धा काही गोष्टी ह्या बोलाव्या लागतात आणि त्याच्यातून काही प्रश्न निर्माण होतात आणि त्याची उत्तरं पत्रकारांनी शोधावीत.
नाही, वैफल्यातून उत्तर आलं असं म्हणायचं का?
नाही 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 नाही, आम्हाला कुठलं वैफल्य आलेलं नाही. आम्ही प्रसन्न मनानं बसलेलो आहोत, प्रसन्न मनानं आलेलो आहोत आणि प्रसन्न मनानं आम्ही स्वच्छ आमची भूमिका सांगितलेली आहे.
नाही, आम्ही भूमिका काय बोललो की पाट्याचा शपथविधी होतो अचानक, तसा इथं काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्ही बोलून घेतला का?
हां, नाही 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 नाही, तिथं पाठ वगैरे काही नाही, काही नाही, काही नाही. उलट संध्याकाळची वेळ आहे आणि सायंकाळ म्हटलं की श्रीकृष्णाला प्रिय आणि यांचं तर नाव वासुदेव आहे, त्यामुळं सगळा हा योग जुळून आलेला आहे. हो,
विचार करू नका.
काँग्रेसचा उमेदवार असणार आहे का?
नाही नाही, आमचे कुठले उमेदवार नाहीत, आम्ही पाठिंबा दिलेला आहे, जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
जाहीर पाठिंबा.
मुळात आम्ही सगळेजण एका विचारानं, पक्ष म्हणून नाही तर एका विचारानं गावच्या विकासासाठी एकत्र आलो, फक्त रहिमतपूरकर म्हणून
रहिमतपूरकर म्हणून आम्ही एकत्र आलोय. साहित्य सांस्कृतिक
काका, तुमचे उमेदवार तुमच्या चिन्हावर का तुमच्याच पक्षाचे?
चिन्हावर. तर त्याच्यामध्ये आकडा हा मला महत्त्वाचाच नाही, माझ्या गावचा विकास महत्त्वाचा आहे. आमच्या दोघांच्याकडेही सक्षम मंत्री आहेत, सक्षम उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे आम्हाला किती विकासासाठी ताकद मिळते याची खात्री आम्हाला आहे.
काय जरी
विचारलंय आम्ही.
तिसरी आघाडीचा प्रयत्न सुरू होता असं कानावर आलं मध्यंतरी.
राजकारणात हे होत राहतं, चढ उतार असतात, कुणीतरी पुढ्या सोडत असतं. प्रत्यक्ष आम्ही बसलोय ना समोर.
आत्तापर्यंतचा बाह्यसाहेब इतिहास आहे की महायुतीतले तिन्हीपैकी गट तुमच्याबरोबर प्रत्येक इलेक्शनला आहे. त्यावेळेस सुद्धा त्यातला एक गट आपल्याकडे आलेला आहे, त्या तुम्ही शोधात होता, म्हणजे अजितदादा गट, आणि काकांच्या रूपानं तुम्हाला ते मिळाले. म्हणजे तुम्हाला असं वाटत नाही की आता या राजकारणात नेहमीप्रमाणे यशस्वी झालो?
नाही, ऐका, तुम्ही जे प्रश्न केलाय शोधात वगैरे नाही, काही नाही. तुम्ही जर मी राजकीय कारकीर्द सुरू केली 96ला, तेव्हा रहिमतपूरमध्ये पॅनल पद्धत नव्हती. त्याला मी स्वतः व्यक्तिगत निवडून आलो होतो. माझ्याबरोबर आमच्या वाड्यातून आमच्या चुलते एक निवडून आले त्या आणि सगळे वेगवेगळे निवडून आले. आम्ही सगळे एकत्र येऊन काकांच्या नेतृत्वाखाली तेव्हा काम सुरू केलं होतं. काका नगराध्यक्ष होते 96ला, आम्ही एकत्र काम केलं. शेवटी तुम्हाला सांगितलं मगाशी की मागच्या इलेक्शन काका वेगळे होते, परंतु कोविडच्या काळात काकांना मी एकत्र आलो. त्या काळामध्ये रहिमतपूरच्या लोकांचे जीव वाचवणं हे आमचं उद्दिष्ट होतं. ते आता रहिमतपूरचे खूप तारणहार सगळे आहेत, ते कुठं दिसत नाहीत, त्यावेळेला दिसत नाहीत. कुठल्या खोलीत बसले ते, जे बेगर वस्तीसारख्या वस्तीवर 110 पेशंट होते. सगळे पेशंट आम्ही वसंतदादा शाळेत त्यावेळी मी ठेवले होते. सकाळी नाश्त्यापासून, चहापासून, जेवण, संध्याकाळचा चहा बिस्किट, जेवण संध्याकाळी, आणि त्यांना हळदीचं दूध आम्ही सगळेजण देतो.
200 बेड 200 बेड तयार केले.
काका 200 बेड तयार केले होते. त्या काळात ऑक्सिजन मशीन रात्रीच्या लागल अक्षरशः, म्हणजे मला आठवते, एक आमच्या गावातली व्यक्ती, मी जिल्हा बँकेत काम करतो, एक गावातल्या व्यक्तीचा फोन आला की मला रेमडेसिवीर पाहिजे. त्यावेळेला रेमडेसिवीर मिळत नव्हतं. त्यावेळेला 25,000 रुपये रेमडेसिवीर मी विकत घेतलं. मला खूप मानसिक त्रास झाला त्यावेळेला. आपण एखाद्या माणसाला, दुसऱ्या दिवशी मी पवार साहेबांना फोन केला आणि सिप्ला कंपनीचं आम्ही तेव्हा 4 लाखाचे इंजेक्शन आणली, चौकात ठेवली मी एका मेडिकलमध्ये, कुणाला पाहिजे त्याला घेऊन जा. मग काकाही तेव्हा खूप आम्ही एकत्र काम केलं. शेवटी असं काही राजकारणात मतभेद नाहीत. काय त्यावेळेला काकांच्या असं डोक्यात नव्हतं की सुनील मांजरेवर का काम करावं, की गावावर संकट आलंय, देशावर संकट आलंय, जगावर संकट आलं होतं, तर आम्ही एकत्र आलो. त्यामुळे असं काही नाही आणि शोधात बिदात नाही. रहिमतपूर हे एकमेव उद्दिष्ट आहे आणि ते चांगल्या विचारावर राहिलं पाहिजे, यासाठी एकत्र आहे मी. असं काय शेवटी काकांचा माझा बांधाला बांधाय, कोणाचा ह्यांचा माझा बांधाला बांधाय. मी सांगितलं आमचे मतभेद असू शकतात पण आमचे मनभेद नाहीत. त्यामुळे निश्चित रहिमतपूर हे एकमेव उद्दिष्ट ठेवून आम्ही एकत्र आलोय. कुणाला राजकारणात आम्हाला काय कुणाला पदं मिळवायची किंवा काय मिळवायचं नाही. रहिमतपूरचा विकास हे आमचं बेस आहे आणि उद्दिष्ट आहे, अंतिम उद्दिष्ट.
ते तुमच्या लक्षात यायला पाहिजे खरं. वास्तविक तुम्ही मगाशी म्हणला त्याप्रमाणे शोधत वगैरे काही नाही हो. 2012ची घटना तुम्ही आठवा. ते कुणाला शोधत नव्हते, मी कुणाला शोधत नव्हतो.
तुम्ही पहिल्या वेळेस तुम्ही बरोबर होता, त्यावेळेस त्यांना नगरपालिकेत यश आलं आणि आता येईलच की.
येस, आता सुद्धा येणार
पुन्हा चित्रलेखा माने कदमाने त्यांच्याबरोबर हे केले तेव्हा यश आलं. आता कुठला तरी गट बरोबर म्हणजे यशाच्या दृष्टीने वाटचाल आहे का असं त्यांना प्रश्न विचारला.
100%. नाही, मुळात कसं असते, भैयांचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे, समोर भारतीय जनता पार्टीसारखा मोठा पक्ष आहे.
हा बरोबर आहे.
पण त्या पक्षाची आज अशी अवस्था आहे की ते इतक्या हवेत आहेत रहिमतपुरात सुद्धा की भैया असतील, मी असेल, आवी तात्या असेल किंवा सुपले असतील, आम्हाला झिरोतच काढतात. म्हणून मगाशी मी झिरोचं उदाहरण दिलं की झिरो पुढचा एक काढल्यानंतर मागं झिरोच राहतो. त्याच्यामुळं
काका, तुमच्या प्रश्नाला आत्ताच्या अनुसार उत्तर आलं. ही वेळ का आली
माझ्यावर
सगळ्यांच्यावर?
वेळ आली असं म्हणता येत नाही. मुळात सुनियोजित होतं माझं. गेले 2 महिने मला जे घडवायचं होतं 2 महिन्यापूर्वी यांना निरोप दिला होता. संबंधित व्यक्तीनं त्यांच्यापर्यंत निरोप पोचवला नाही, हा त्या व्यक्तीचा दोष आहे. म्हणजे माझी भूमिका स्पष्ट आहे, आमच्या एकनाथ साहेबां शिंदे साहेबांची भूमिका पण स्पष्ट आहे, शंभूराजे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे. आणि नुसतं रहिमतपूर पुत्र नाही तर एकनाथ शंभूराजे देसाई साहेबांना मी परवा समजून सांगण्यामध्ये यशस्वी झालो की साहेब, भारतीय जनता पार्टी ही आपल्या इतर पक्षांना गिळायला निघालेली आहे. आपण आपलं अस्तित्व जिवंत ठेवायचं असेल तर मला सुनील मानेंच्याबरोबर जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि त्याचंच अनुकरण साहेबांनी मग इतर ठिकाणी नगरपालिका ते केलं.
काल तुम्ही म्हणला की आमदार साहेबांनी रहिमतपूरमध्ये हस्तक्षेप करू नये, असं का वाटतंय तुम्हाला की हस्तक्षेप करते ते?
नाही, ह्यांच्या काळात सुद्धा आमदार होतेच की, होते ना. किती हस्तक्षेप होत होता तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. आता मी जे गोष्ट बोललो ती बोललोच ना, पण त्यांच्याविषयी आदर ठेवणं माझं कर्तव्य आहे, कारण ते जबाबदार व्यक्ती आहेत, जबाबदार पदावर बसलेले आहेत, त्यांचा आदर राखणं माझं काम आहे, भाईंचं काम आहे, आमच्या सगळ्यांचं काम आहे.
काय झालं?
तात्या, आपण काय बोललो ना?
बोला की, बोला की, बोला की.
तिकडे बोल, तू बोल.
इकडे.
द्या माईक द्या त्यांच्या.
तुम्ही तुमच्या गटाची भूमिका सांगा.
गट.
पक्षाची असू दे.
असं करू का?
असं हातात धरलं तरी चालते आणि फक्त मोठ्यानं बोला, ती एकाच मोबाईल आम्हाला फक्त डायरेक्ट मोठ्यानं बोला तुम्ही.
काय ते एकट्यापुरता मर्यादित आहे, बोला.
नमस्कार सर्व पत्रकार बंधूंचे या माजी नगराध्यक्ष वासुदेव माने काका यांच्या निवासस्थानी प्रथमतः आपणा सर्वांचं मनपूर्वक असं स्वागत करतो.
जोरात बोला.
आज खरं तर आपणासमोर सुनील माने असतील, वासुदेव माने काका असतील किंवा काँग्रेस असेल, सर्व सहकारी मित्र असतील, यांनी पत्रकार परिषद का आयोजित केली त्याचं विश्लेषण या ठिकाणी या तिघांनी केलेलं आहे. मी माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना मानणारा कार्यकर्ता आहे. नुकत्याच 15 दिवसापूर्वी जो अजितदादा गटात जो प्रवेश झाला, आमचे सर्व सहकारी गेली 25 वर्ष आम्ही रहिमतपूर नगरपालिकेत एकत्र काम करत होतो, ते सर्व सहकारी अजितदादा गटात प्रवेश केला. परंतु मी असेन, रमेश माने असतील, बांदास भोसले सर असतील, आमचे शशिकांत माने उपाध्यक्ष असतील आणि कार्यकर्ते असतील, यांनी बाळासाहेब पाटलांच्याबरोबर थांबण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेताना आम्ही सुनील माने बाई यांना पण सांगितलं होतं आणि आमदार बाळासाहेब पाटील, माजी आमदार बाळासाहेब पाटील यांना सुद्धा सांगितलं होतं. परंतु नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपण काय करायचं हा मोठा प्रश्न होता.
नाही.
महाविकास आघाडीचं पॅनल आपण उभं करू शकेन का रहिमतपुरात, हा विचार सुरुवातीला सर्वांच्या मनात आला. म्हणजे काँग्रेसचे असेल, आमचे असेल, उबाठा गट असेल, त्या सर्वांच्या मनात आला.
नाही, गाडीचा नंबर सांगू तुम्हाला.
परंतु
त्याला परत लागते दोन तीन गाडीचे.
कार्यकर्त्यांचे प्रमाण कमी असल्यामुळं आणि गेले 25 वर्ष झालं आम्ही सुनील माने यांच्यावर काम करत असल्यामुळं आम्ही बाळासाहेब पाटील यांना विचारलं की बाबा आपण काय करायचं, तर आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील यांनी सांगितलं की तुम्ही भाजप विरोधी जे गट आहेत, पक्ष आहेत, त्यांच्याबरोबर तुम्ही जावा.
हो, खाली गांधीनगर चौकाला नंबर आहे, घ्या पहिला दोन सांगितलं, लिहून घ्या, सांगितलं मी त्याला. येतील माझ्यासमोर.
म्हणून सुनील माने यांच्याबरोबर आम्ही रहिमतपूर नगरपालिकेत काम करायचं ठरवलं. पण गेल्या 8-10 दिवसापूर्वी सन्माननीय वासुदेव माने काकांना सुद्धा याचा अनुभव आला की भाजप पक्ष कसा आहे, त्यांना सुद्धा त्या पद्धतीनं अनुभव आल्यानंतर त्यांनी सुद्धा निर्णय घेतला. खरं तर आपण पत्रकार बंधू आपल्या सर्वांना माहीत आहे, प्रत्येकाला आपलं गाव प्रिय आहे. आपला हेतू काय असतो, आपलं गाव चांगलं राहिलं पाहिजे, गावात नेतृत्व चांगलं राहिलं पाहिजे, गावात निवडणुकून निवडून येणारी माणसं चांगली राहिली पाहिजे. मग हे कोण करू शकतं? गेले 25 वर्ष झालं सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली आणि वासुदेव माने यांच्या सहकार्यामुळं हे गावाची विकासाची घोडदौड चालू आहे. त्यांनी जो निर्णय घेतला त्यांच्या नेते मंडळींच्याकडून, सन्माननीय शंभूराजे देसाई असतील, मकरंद पाटील असतील, नितीन पाटील असतील आणि सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्यांनी सांगितलं की तुम्ही युती करू शकता. त्या पद्धतीने गावाचा विकास हाच आमचा सर्वांचा ध्यास आहे. म्हणून या ठिकाणी गट तट पक्ष न पाहता आम्ही सर्व एका विचारानं या गावात एकत्र आलेलो आहोत. कोणताही या प्रकारचा पक्षाचा विषय या ठिकाणी येत नाही, कारण सर्वांनी ठरवलंय की शिवसेना असेल किंवा अजितदादा गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं. काँग्रेसने नुकतीच या ठिकाणी भूमिका जाहीर केली. आम्ही सुद्धा या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गट या ठिकाणी भूमिका जाहीर करतो की आम्ही यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे. आमचे सर्व कार्यकर्ते सह्याद्री कारखान्याच्या माध्यमातून असतील किंवा कार्यकर्ते असतील, हे सर्वजण आम्ही यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहे.
तुम्ही मगाशी म्हणला उबाठा बरोबर आहे. किरण भोसलेंच्या पत्नीचा फॉर्म भाजपाच्या चिन्हावर दाखल झालेला आहे.
उबाठा बरोबर म्हणजे आमच्याबरोबर इम्रान जमादार आहेत उबाठा गटाचे, ते शिवसेनेचे उबाठा गटाचे आहेत. त्यांनी या ठिकाणी त्यांची भूमिका जाहीर करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
ते प्रवेशच करणार आहेत अजून.
हाजी साहेब या इकडं पुढे या. हाजी साहेब पुढे या.
बबलूभाई या ना पुढे.
बबलूभाई पुढे या.
उबाठा गटात पक्षाची संख्या जरा कमी असल्यामुळं आणि
खुर्ची घे, खुर्ची घे.
इकडे या.
थोडंसं नेतृत्व हे खंबीरपणे जरा न मिळाल्यामुळं आम्ही आमचं पॅनल पूर्ण करू शकलो नाही. त्यानंतर आम्ही 2 तासातच कालच आम्ही आमची भूमिका किरण भोसले आणि मी आणि आमचे सगळे सहकारी यांनी लगेच निर्णय घेऊन किरण भोसले यांना तुमचा निर्णय घ्या, आम्ही आमचा निर्णय घेतो, या पद्धतीनं आम्ही तिथनं बाहेर पडलो.
पुढचा निर्णय सांगा.
आणि पुढचा निर्णय आम्ही पक्षात सुनील भैया माने यांच्या पक्षात राष्ट्रवादीत प्रवेश करतो.
काँग्रेस पार्टी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी या पॅनेलला पाठिंबा देण्यासाठी पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली.
किती वाजता तुम्ही येणार?
तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते इम्रान जमादार आणि त्यांचे सहकारी यांनी या पॅनेलमध्ये प्रवेश करून प्रामाणिकपणे कार्य करण्याची भूमिका घेतली आणि आमच्या प्रमुख मंडळींनी निवडणुकीतील भूमिका आपल्यासमोर स्पष्ट केली.
मला जावं लागतं गारवाडीला. इथून 5-6 किलोमीटर. बरं, मी सांगतो, ऐका, मी करतो व्यवस्था आम्हाला 5-10 मिनिटात तुम्हाला फोन करतो. 10 मिनिटात.
त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंचा आभार मानतो, उपस्थित सर्वांचं आभार मानतो आणि ही पत्रकार परिषद संपन्न झाली असे जाहीर करतो.
या. धन्यवाद.
Okay okay.